अरे दादा, तुला कळलं का? मी टी व्हीवर बघितलं, दहावीचा निकाल आहे उद्या एक वाजता. हा, आणि पप्पांनी फोन केला होता. ते काय म्हणतो तुझं, हा ते हॉल तिकीट मागितलं त्यांनी, लवकर जमा कर त्यांच्याकडे. हॉल हॉल तिकीट नाही, त्यांना सांग हॉल तिकीट सापडत नाहीये ते. बघ मी काय करतो, हे काय करू आता, मामाच्या घरी जाऊ, त्यांना सांग मा- तो मामाच्या घरी गेलाय मला अर्जंट काम होतं त्यांना. ए मम्मी, कोणाचे फोन वगैरे आले ना त्यांना नंबर बिंबर नको सांगू बरं, सीट नंबर वगैरे. आणि विचारलं कुठे गेला म्हणा बाहेर गेला म्हणा, असं बोल, मामाकडे गेला वगैरे कोणा सांगू नको. आणि पप्पांनी विचारलं बघ तू काय करायचं, सांगू नको बाहेर. मग हा रे आता म्हणजे मामाकडे गेलो सांग. राहुल्या मला खूप भीती वाटते रे, काही समजत नाही काय करू काही नाही, नुसतं धकधक करतंय, काय उमजत नाही काही नाही, कसं करावं काय करावं बोलावं. कोणी सांगितली परीक्षा काढायला, कोणी काढली ते परीक्षेला माझ्यासमोर आणा एकदाच. हे दहावीचे बोर्ड परीक्षा वगैरे लहानपणाचा जीव घेताय फार. तुझ्या घरी सांगून द्या पहिले त्या मम्मीला, माझ्या घरी यायचं नाही, तुझ्या टक्केवारी सांगायचे नाही किती पडले काय पडले, पहिले सांगतो ना. आली तर सांग कमी टक्के पडली, माझ्यापेक्षा एक टक्का कमी पडला असं सांग. जास्त बोलणार हो तर मा बाप माझ्या काय हाल करायला माहीत नाही. माझ्या मम्मी त्याला डेंजर आहे, पण काय करू, पप्पा पप्पा इतके डेंजर आहे काय काय सांगू तुला, कसं होईल आणि काय होईल यार. हे बाप्पा तू सांभाळून घे बाबा.